बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
भाजप नेते आणि माजी आमदार Dr. Vijay Natu यांनी जिल्हा नियोजनच्या निधी वाटपाबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
सन 2024-25च्या जिल्हा नियोजन विषयाचा गेले महिना दीड महिना जवळजवळ 20 विविध विषयांचे व्हिडिओ बनवले गेले आणि याच्यातनं एक रत्नागिरी जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यांवरती कसा निधी वाटपातला अन्याय झालाय हे मांडण्याचा प्रयत्न केला. आता या सर्व एकत्रित बाबीचा एक शेवटचा आकडेवारीचा विषय सर्वांपर्यंत सांगावा म्हणून हा व्हिडिओ आहे. रत्नागिरी जिल्ह्याचा एकूण 360 कोटी रुपयाचा जिल्हा नियोजन मंडळाचा 2024-25चा आराखडा होता. यामध्ये एकूण 32 विभाग आणि 87 उपविभागामध्ये खर्च केला गेला. या सर्वांमधल्या एकूण 12 विभागांपैकी 16 उपविभागांचा एकत्रित मी अभ्यास जो माझ्यापर्यंत जमा झाला तो गोळा करून सर्वांसमोर मांडला आणि 360 कोटींपैकी 176 कोटी रुपयाचा आराखडा की कशा पद्धतीनं या विषयाचा विनियोग झाला आणि विशिष्ट भागांवरती अन्याय झाला हा मांडलेला आहे. याकरता या पद्धतीचा वाढलेला हा अनुशेष आहे आणि हा अनुशेष दूर करण्याकरता वरिष्ठ पातळीवरनं याची चौकशी झाली पाहिजे आणि वरिष्ठ पातळीवरनं याचं सूत्र ठरवून दिलं गेलं पाहिजे. याकरता माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्य सचिव व वित्त आणि नियोजन विभाग यांच्यापर्यंत हा विषय मी नेला आहे आणि यांच्याकडनं एक सूत्र मिळवून जिल्ह्यातल्या जिल्हा नियोजन आराखड्यामधून या पुढच्या काळात सर्व भागाला योग्य न्याय मिळेल असा मी अपेक्षा करतो आणि याकरता आवश्यक ते कागद मी संबंधित विभागाकडे दिलेले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.